इस्रायल आणि इराण यांच्यातल्या युद्धाचा आज पाचवा दिवस आहे. इस्रायलनं ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केल्यानंतर त्याला इराणनं देखील ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 या नावानं उत्तर दिलं. मग इस्रायलनं इराणमधले आणि इराणनं इस्रायलमधले बरेचसे ठिकाणं ही मिसाईल आणि ड्रोन हल्ल्यात उद्ध्वस्त केलेली आहेत. त्याच्या बातम्या तुम्ही आमच्या चॅनलवर, त्याचबरोबर इतर अनेक ठिकाणी पाहिलेल्या असतील. पण काल सकाळी 16 जून 2025ला इराणचं जे सरकारी न्यूज चॅनल आहे, जसं आपल्याकडे दूरदर्शन आहे तसं त्या सरकारी न्यूज चॅनलच्या हेडक्वार्टर्सवर, तेही इराणची राजधानी तेहरानमधल्या हेडक्वार्टर्सवर हल्ला करून इस्रायलनं ते उद्ध्वस्त केलं. यावेळी इराणमध्ये लाईव्ह टीव्ही चालू होता, त्याची दृश्य संपूर्ण जगभरामध्ये पोचली. त्यामुळं काय काय झालं हे सगळं आपण पाहूयाच. त्याच्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ पहा.
که شنیدید، صدای متجاوز به خاک وطن، صدای متجاوز به صدای حق و حقیقت است. آنچه که ملاحظه کردید، صدایی که شنیدید، فضای غبارآلود استودیو.
या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या न्यूज अँकर आहेत सहार इमामी. सहार इमामी सोमवारी सकाळी बातम्या सांगत असताना त्यांच्या आजूबाजूच्या ठिकाणी छोटे मोठे ब्लास्ट होतच होते. त्यावेळी त्या हेच सांगत होत्या, हा जो आवाज तुम्हाला ऐकायला येतोय तो आवाज आक्रमक इस्रायलचा आहे, सत्याला आणि न्यायाला दडपण्याचा तो आवाज आहे असं त्या सांगत होत्या. तेवढ्याच तो आवाज त्यांच्या स्टुडिओवरती आला, म्हणजे त्यांच्या स्टुडिओवरतीच अटॅक झाला, त्यांचा माईक बंद पडला आणि त्यांच्या मागची स्क्रीन देखील ऑफ झाली. त्यांना आपला जीव वाचवण्यासाठी तिथून पळ काढावा लागला. त्यानंतर तिथले काही एम्प्लॉई खाली पडलेल्या अवस्थेतूनच अल्लाहू अकबरच्या घोषणा देत होते, ते देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल. आता सध्या इराणमधली परिस्थिती अतिशय भयावह झाली आहे. इस्रायलनं तर असं जाहीर केलंय की इराणच्या संपूर्ण आकाशावरच आता जवळजवळ आमची मालकी आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मनात येईल तेव्हा आणि हवं तिथं इराणमध्ये हल्ला करू शकतो. आणि त्यांनी अगोदरच तेहरानमधल्या या संपूर्ण भागातल्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही हा संपूर्ण भाग खाली करा. त्याप्रमाणे सध्या तेहरानमधून मोठ्या प्रमाणावर लोक शहर सोडून बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे तेहरानच्या बाहेर पडणाऱ्या या सगळ्या हायवेवर मोठ्या प्रमाणात जाम लागलेला आहे. इस्रायलने इराणच्या या टीव्ही चॅनलच्या इमारतीवर 4 बॉम्ब ब्लास्ट केले, त्यामध्ये अनेक लोक जखमी झाले असून मासुमे अझीमी नावाचा एक व्यक्तीचा मृत्यू देखील झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या स्टुडिओमधून या चॅनलचं ब्रॉडकास्टिंग नंतर पुन्हा चालू करण्यात आलं, पण तरीही इराणमधल्या मृत्यूचा आकडा हा एकसारखा वाढतच चाललाय. इराणमध्ये आतापर्यंत सरकारी आकडेवारीनुसार 224 लोकांचा मृत्यू झाला असून 1200 लोक जखमी झालेले आहेत. या उलट इस्रायलमध्ये 8 लोकांचा मृत्यू झालाय तर 592 लोक जखमी झालेत. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील सांगितलं की इराणनं हे युद्ध विनाकारण एस्कलेट करू नये, म्हणजे वाढवू नये, कारण हे युद्ध इराण इस्रायल विरुद्ध कधीही जिंकणार नाही, तशी जिंकण्याची कोणतीही शक्यता नाही.
दरम्यान आणखी एक लेटेस्ट बातमी याच्यामध्ये आलेली आहे की इराणने इस्रायलवरती जे मिसाईल हल्ले केले होते, त्यामध्ये इस्रायलमधल्या अमेरिकी दूतावासावर देखील एक हल्ला झालाय. हा हल्ला इराणनं विचार करून गेलाय की तो चुकून तिथं जाऊन पडलाय हे अजून कळलेलं नाही, पण त्यामुळं अमेरिका या युद्धात उतरेल की काय अशी भीती सध्या व्यक्त केली जाते आहे. इस्रायल आपल्याकडे असलेल्या ताकदीचा गैरवापर करतोय काय आणि विनाकारण इराणमधल्या सामान्य लोकांना टार्गेट करून त्यांची हत्या केली जाते की काय, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.